लोकशाही शक्ती सेना यांच्यातली पाखीबा आज नियम आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या समोर आणि यांच्यातली आज पत्र पत्रकार काय काय तुम्ही आज पत्रकार परिषद घेताय काय सांगत सर्वप्रथम रिपब्लिकन पार्ट ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं सगळ्या पत्रकारांचं आपलू शहरा त्या वतीनं सगळ्या पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि आज आनंदाचा दिवस आहे सव्वीस नोव्हेंबर आहे बाबासाहेबांचं संविधान आज रोज या देशाने स्वीकारलेलं आहे आणि संविधानाच्या माध्यमातूनच या ठिकाणी हा लोकशाहीचा उत्सव या ठिकाणी सुरू आहे सर्वप्रथम मी नंदकुमार केंगार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष आहे आमचे किरण विठ्ठल धांजे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्र राज्य युवक आघाडीचे उपाध्यक्ष आहे आमचे अजित मोरे अजित विठ्ठल मोरे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अकलू शहराचे अध्यक्ष आहे हे आमचे केशव लोखंडे हे लघुजी शक्ती सेनेचे महाराष्ट्राचे संपर्क महाराष्ट्राचे आहेत आहे हे प्रवीण साळवे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक आघाडीचे मार्शेल तालुक्याचे सरचिटणीस आहेत हे आशिष तांबोळी मुस्लिम आघाडीचे अक्रुश शहराचे प्रमुख आहेत आणि फादर बॉडीचे उपाध्यक्ष आहेत हे राजाभाऊ गाडे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अक्रुश शहराचे उपाध्यक्ष आहेत आणि आम्ही सगळे अक्रुसकर आहेत बाहेरून कुणी आयात केलेला किंवा आलेला माणूस नाही आमची भूमिका अशी आहे की आम्ही महायुतीमध्ये आहे भाजप शिवसेना अजित पवारगड आर पी आय आणि एकनाथ शिंदे अशी महाराष्ट्रामध्ये आमची युती आहे आमचे नेते केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब हे केंद्रामध्ये सामाजिक न्याय खात्याचे राज्यमंत्री आहे आमची पक्षाची भूमिका आहे की महायुतीमध्ये राहूनच आम्हाला ही अक्रोल नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी लढायची आहे आमची इच्छा होती की भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब यांना आम्ही रिपब्लिकन पक्षाचं शिष्टमंडळ दोन वेळा भेटलो अकलूजला ऑफिसला भेटलो आम्ही त्यांना विनंती केली की, की रिपब्लिकन पक्ष हा महायुतीतला घटक पक्ष आहे आणि सहा हजार मतदान अकलूज शहरातलं रिपब्लिकन पक्षाच्या हातात आहे कृपया आम्हाला या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सामावून घ्यावं आणि आम्हाला सहा जागा तीन प्रभागातल्या सहा जागा आणि एक नगराध्यक्ष पदाची आमची मागणी होती त्यानंतर आम्ही भारतीय जनता पक्षी पक्षानं ज्यांच्यावर जबाबदारी स्वीकारलेली आहे माजी आमदार अंबाव सातपुते यांच्याशी आम्ही अनेक वेळा प्रत्यक्ष भेटलो फोनवर चर्चा केली आम्ही त्यांना विनंती केली की महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षाची आपण मिटिंग घ्या कारण भारतीय जनता पार्टीनं पार आपल्यावर या निवडणुकीची जबाबदारी टाक स्वीकारलेली टाकलेली आहे कृपया आपण महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांना पक्षांची मिटिंग बोलवा त्यांना सगळ्यांना एकत्र घ्या त्यांना सगळ्याला विश्वासात घ्या आणि घटक पक्षांना जागा देऊन सन्मानपूर्वक जागा देऊन सन्मानपूर्वक त्यांच्याशी चर्चा करून महायुतीच्या माध्यमातून आपण अकलूची नगर परिषद लढूया आणि महायुतीच्या ताब्यामध्ये पहिल्यांदाच निवडणूक लागलेली ऐतिहासिक निवडणूक आहे आणि महायुतीच्या ताब्यामध्ये नगर परिषद यावी अशी आमची प्रामाणिक या ठिकाणी भावना होती पण आदरणीय सन्माननीय रामभाऊ सातपुते यांची हेकेखोरी आणि त्यांचा प्रचंड असा तो हजीला आत्मविश्वास आणि त्यांची पक्षाच्या नावावर चाललेली जी एका आहे ती एकादी एकाधिकारशाही या ठिकाणी एका महायुतीला विभक्त करण्यामध्ये कारणीभूत ठरलेली आहे त्यामुळं आम्ही आता अशी भूमिका घेतलेली आहे की आम्हाला महायुती सोडून आम्हाला कुठल्याही पक्षाचं या ठिकाणी काम करायचं नाही रामभाऊ सातपुत्यांनी आम्हाला या ठिकाणी डावलल्यामुळं आणि आदरणीय पालकमंत्र्यांनी आम्हाला बरोबर न घेतल्यामुळं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या अकलू शहरानं आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की जरी पक्ष साहेब भाजपच्या कोट्यातून जरी केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री असले सुद्धा तरी सुद्धा आम्ही बंडखोरी करून महायुतीमधला जो घटक पक्ष आहे की आपले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाबरोबर आम्ही या निवडणुकीमध्ये युती करतोय सन्मान्य धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली अकलूज नगर परिषदेची ही निवडणूक आम्ही मोठ्या ताकदीनं या ठिकाणी लढवण्याचं धोरण या ठिकाणी घेतलेलं आहे कोणती अट न घालता आणि कुठल्याही एक रुपयाची चहाचा सुद्धा कप आम्ही माहितीचा या ठिकाणी पिलेला नाही बिनशर्तपणे आम्ही या ठिकाणी ही निवडणूक या ठिकाणी लढतोय आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि लहूजी शक्ती सेनेच्या पाठिंब्यावर हे निवडणूक लढून आम्ही जास्तीत जास्त उमेदवार या ठिकाणी निवडून आणण्याचा प्रयत्न करतोय दुसरी एक बाजू अशी आहे की जबाबदारांच्या दूरदृष्टीतून आणि पक्षानं जबाबदारी स्वीकारल्यानंतर आमचे मित्र बाळू रास्ते यांची मुलगी आणि देवयानिर देवी आणि असते त्यांची मुलगी सुधीर असते यांची मुलगी आणि रस्ते हे वकील आहे एल एल बीचं शिक्षण झालेलं आहे आणि उच्च शिक्षित आहे अनेक इंग्रजी मराठी हिंदी अनेक भाषेवर प्रभुत्व आहे विकासाची सोच आहे मूर्चे अकुलुसकर आहे आणि ओरिजिनल मागासवर्गीय मातन समाजातील आहे या मुलीसाठी आम्ही मोठी ताकद लावणार आहे गावामधलं वातावरण अतिशय या ठिकाणी चांगलं आहे कारण या ठिकाणी मातन समाजाचं बौद्ध समाजाचं मुस्लिम समाजाचं आणि गावातल्या सगळ्या बहुजन समाजाचं मतदान या ठिकाणी मोठ्या संख्येनं आहे या देवी आणि अॅडवोकेट देवी आणि संदर्भामध्ये गावामध्ये अतिशय सकारात्मक आणि चांगली भूमिका आहे चांगला प्रतिसाद आहे मी तुम्हाला आज शंभर टक्के या ठिकाणी सांगतो की कि कुणी किती पैशाचा माज केला कुणी किती पैशाची मस्ती केली आज या ठिकाणी भारतीय जनताच्या जा जनता पक्षाच्या माध्यमातून आज काही लोक या ठिकाणी सांगतायत आम्ही पाच हजाराचा मताचा दर काढणार आहे आम्ही दहा हजाराचा मत मताचा दर काढणार आहे आणि पैशाच्या जोरावर आम्ही आक्रुज करायला विकत घेऊ शकतो अशी मस्तीची भाषा भाजपमध्ये काही लोक या ठिकाणी करतायत तेव्हा आम्ही सगळे शरद पवार राष्ट्रवादी गट आरपीआय लवू शक्तीशाना पैशाची मस्ती असलेल्या मस्तवाल लोकांची मस्ती आम्ही या ठिकाणी जिरवून आम्ही हे निवडणूक मोठ्या ताकदीने लढणार आहे एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो साहेब रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं शिष्टमंडळ माझ्या आमदार दोन वेळा भेटलं परंतु त्यांनी आपल्याला अकलूज नगर परिषदेसाठी एकही जागा सोडली नाही हे का घडले नक्की कारण काय हे रामदाव सातपुते यांची एकाधिकारीशाही आहे कदाचित रिपब्लिकन पक्षाबद्दल आणि मागासवर्गीय समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये ते आकाशाची भावना असू शकते कदाचित रिपब्लिकन पक्षाला या ठिकाणी जागा दिल्या तर ते त्यांच्या तुलनेचं पर्याय नेतृत्व आपल्या दृष्टीनं उभा राहील आणि भविष्य काळामध्ये आपल्या राजकारणाला विसरू लागेल अशा पद्धतीची त्यांची जी, हेकडपणाची ती भावना या ठिकाणी असू शकते आणि एवढच आपल्याला सांगतो आम्ही सगळे अकलूज करा आम्ही मिळून ही निवडणूक लढतोय विरोध भाजपमध्ये उभं राहिलेले असतील इतर विरोधी पक्षात उभे राहिले असतील हे आमची माणसं आहे आम्ही कोणाबद्दल या ठिकाणी चुकीच बोलत नाही पण रामभाऊ सातपुत पदाची आणि पक्षाची थोडी घमेंड आलेली आहे त्यांचं असं म्हणणं आहे की जी बी मतं पडतील ते रामबाव सातपुते म्हणून मला पडतील आणि मी महाराष्ट्रातले हाय का म्हणला दाखवून मी माझा मोठेपणा त्या ठिकाणी करू अशा पद्धतीत त्यांची भावना असण्याची शक्यता आहे आता केंद्र साहेब आपण म्हणला की माझ्या यांच्यामध्ये आकाशिक भावना आली त्याच भावनेच्या ह्याच्यावरती दोन हजार एकोणीस ला आरपीआय त्यावेळेस जागा ही सुखी पाहिजे राखी मतदार आपण कसं सांगायचं जागा युतीमध्ये रिपब्लिकन पक्षाला सुटलेली होती आठवले साहेबांनी आम्हाला सोडवली होती ही गोष्ट खरी आहे आम्ही फॉर्म भरण्याची तयारी ठेवली होती परंतु अचानक वर्चल हो लेवरला काय घडामोडी झाल्या ते आम्हाला माहीत नाही परंतु रामभाऊ सातपुतेंची उमेदवारी या ठिकाणी आली खरं तर अतिशय दुःख वाटतं लाज वाटते या ठिकाणी की गेली वीस वर्ष हा तालुका रिझर्वचा राखीव झालेला आहे आणि गेल्या तीन पिढ्या आम्ही इथल्या सगळ्या पक्षाला मतं देऊन त्यांना सत्ता देण्याचं काम केलेलं आहे बाबासाहेबांच्या संविधानानं ज्यावेळेला हा तालुका राखीव होतो त्यावेळेला इथल्या मार समाजाला बौद्ध समाजाला मातंग समाजाला होला समाजाला इथल्या खाटीक समाजाला संधी मिळायला पाहिली होती आमदारकीची कारण मध्ये असल्यानंतर इथल्या बौद्धांनी मातंगाने होलारांनी कधी आमदारकी मागितली नाही परंतु तालुका राखीव झाल्यानंतर सुद्धा कुठल्याही पक्षानं मला खेत वाटतो दुर्दैव वाटतं लाज वाटते मला सुद्धा या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षानं इथल्या बौद्धाला न्याय दिला नाही इथल्या महारांना न्याय दिला नाही इथल्या मातंगाला न्याय दिला नाही इथल्या होलार समाजाला <laughs> न्याय दिला नाही गेली वीस वर्ष एकाच समाजातले ते सातत्यानं आमदार या ठिकाणी झालेले आहेत त्यामुळं ही थोडी शर्मेची गोष्ट आहे भविष्य काळामध्ये आपण त्या संदर्भात बोलूया नगर परिषदेमध्ये कोणता पंचा तुमचा नगर परिषदेमध्ये कोणता पक्ष टार्गेट दोन पक्षी विरोधात आम्ही आम्ही पक्षाला टार्गेट करून या ठिकाणी निवडणूक लढणार नाही अकलूजच्या जनतेचा स्वाभिमान अकुलच्या जनतेची अस्मिता अकलूसकर म्हणून आम्हाला जे जे लोकांसाठी करावं लागेल त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी ही निवडणूक लढणार रामबाऊ साहेब पुतेंना जो मागितल्या त्यांनी दिल्या नाही त्यामुळे तुमचा भावना दुखावल्या तिकडे विनाट तुम्ही पाठिंबा दिला तर ह्याच्यातून तुम्हाला रामभाऊ पुते काय मेसेज द्यायचं कळेल ना आता निवडणूक झाल्यानंतर रिपब्लिकन पक्षाला जर बरोबर घेतलं नाही तर त्याची काय किंमत जबर मोजावी लागते येणारी निवडणुकीमध्ये रामसात पुत्यांना ती कळेल आणि तुम्ही सगळं सब्दा आपलं बघतो समाजात गटबाजी असं सन्मान्य पत्रकार बंधू जगामध्ये कुठलीही जात एक नाही सगळ्या जातीमध्ये गट तट आहे आमच्या वहिनी साहेब या ठिकाणी मराठा समाज समराठा समाजातले आहे मराठा समाजामध्ये सुद्धा प्रचंड गट पाहिजे आहे धनगर समाजामध्ये सुद्धा प्रचंड गट पाहिजे जगामध्ये कुठली जात ठिकाणी एक नाही तेव्हा गटबाजीच्या नावावर ते दलित समाजाला मस्तीच्या जगावर जर कोण सत्तेमधून नाकारण्याचा प्रयत्न करणार असेल तर भविष्य काळामध्ये त्याची मस्ती आम्ही उतरव्या प्रचारामध्ये आरपीआयचे काय कार्यकर्ते फिरतात राम सातपती यांच्या प्रचार रॅलीमध्ये गावामध्ये बाहेरचे आरपीआय कार्यकर्ते फिरतात त्यानंतर तुम्ही काय बोलतो आता सध्या अकलू शहरातला एक बी रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता या प्रचारामध्ये करत नाही इथला नाही बाहेर नावावर हजेरीमध्ये जी काय बाजार गुनगी या ठिकाणी त्यांचा आणि आरपीआय या ठिकाणी काय संबंध आहे आणि जर तसा कोणी प्रयत्न केला तर आरपीआय अकलू शहरात त्याला रोखण्याचा आणि त्याच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न करेल अकोली आरपीआय शिवतनाची आहे असे तुमच्याबद्दल अफवा कळवली भाजपच्या काय कार्यकर्ते त्याच्यामुळे तुम्हाला दाबवलं जाते त्यांना तुम्ही काय सांगाल कसं आहे आपण सगळे आपलुज कराय आपण सगळं आपलुज हे आपलं एक आप कुटुंब आहे आमचं नाही आमची दुश्मनी ना। आमचे आदर्श आहे सन्मान्य सुद्धा महाराष्ट्रामध्ये आदर्श काम केले नाही सन्मान्य मोहिते पाटलांनी इथल्या दलितांना बरोबर घेऊन सन्मानाची वागणूक देण्याचं दे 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 काम या ठिकाणी केलेलं आहे आपल्याला माहित असेल गौतमजी आपण दलित समाजातल्या मराठवाड्यामध्ये जातीच्या नावावर दलितांची घरं जळत होती महारोड मांगोड पिटवून दिलं होतं आया बहिणी उघड्या नागड्या करून त्याची वेळेला महाराष्ट्र बघत होता त्यावेळेला एकच महाराष्ट्रामध्ये आला त्याचं नाव आहे प्रतापसिंह मोहिते पाटील आणि त्यांनी सोलापूर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना महाराष्ट्रातला पहिला जिल्हा परिषदेचा ठराव मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव दिलं पाहिजे म्हणून तो ठराव दिला आणि त्या ठरावावर महाराष्ट्र खरबडून जागा झाला आणि मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर झालं हे प्रतापशिंग माहिती पाटील नृत्य म्हैते परिवाराचा उपकार आम्ही कधी विसरणार पत्रकारांची माफी मागतो तुम्ही दीड तास आमची वात वात आहात सत्तावीस लग्न तर आमचा माहिती महायुतीमध्ये आम्ही सर्वच आहे भाजप आर पी आय धनुष्य बाण आणि गाड्या तर आम्ही आता त्या सांगितलं परमाने की आम्ही वारंवार त्यांना तिकीट मागून जागा मागितल्या चार मागितल्या चार वरन शेवटी आम्ही नाही नाही करू दोन ओर आलो दोन वर सुद्धा आम्हाला डावल त्यांना तिकीट त्यांना दिलंच नाही ते हो बी नाही चोबी नाही काहीच म्हणजे देऊ घेऊ हा उमेदवार आम्हाला चालत नाही आमचा उमेदवार आहे आरपीआयचा जर आम्ही उमेदवार देत असत तर तो आमचा आहे चालवा चालू चालवाय ते आमचं काम आहे असं आम्हाला टाळत टाळत शेवटी मग ती घरच्या आईच फॉर्म भरायला तयार केली तर ते परत असं मेसेज आलाय की त्यांचं वय जास्त आहे आता वयाचं राजकारणाचा काय संबंध नाही म्हणजे आम्हाला त्यांना तिकीट द्यायचंच नव्हत तर त्यांना आम्हाला आता यांना लावलून भरपूर म्हणजे मोठी चूक केलेली आहे आता त्यांना या न उद्याच्या या नगर परिषद निवडणूक मध्ये शंभर टक्के सांगतो तुम्हाला आर आरपीआयचा झटका काय असतो आणि आरपीआयला दावल्यामुळं त्यांना काय म्हणजे काय फरक पडत ते त्यांना आता कळत साहेब एक प्रश्न खर तर आपले जे नेते आहेत केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले महाराष्ट्राच्या राजकारणात आठवले साहेब जे निर्णय घेतात कधी राष्ट्रवादी काँग्रेस युती असते काँग्रेस बरोबर आता माहितीमध्ये आठवले साहेब जिकडे जातात तिकडे सपता हे समीकरण अकलूज नगर परिषदच्या विजयाच्या विजयामध्ये दिसेल का शंभर टक्के दिसेल शंभर टक्के दिसेल अकलूज अकलूजकरांची निवडणूक आहे अकलूजच्या अस्तित्वाची अस्मितेची निवडणूक आहे कुणीतरी बाहेरगाव नाही यायचं आणि हे तर मी पण करायचं मिळवायची आणि अकलूच्या जनताची जनता करणार नाही स्वाभिमानी जनता आहे अस्तित्व जनता ठेवून अस्तित्वची अस्मितेची लढाई प्रमाणे पण भारतीय जनता पार्टीच्या सभेत असाही सोन निघाला की मध्ये दहशत आहे मध्ये गुंडाराच्या आहे अकलोज मध्ये व्यापारी सुरक्षित नाही डॉक्टर सुरक्षित नाही असं काय आहे का है का मध्येगिरी हे असे काही नाही अक्रोजमध्ये बाहेर नाही तर जे ड्युटीवर येतात म्हणजे बाहेर सर्विस लोक तुम्ही बघा अजून अभ्यास करा की बाहेरचे लोक जिथे येऊन एकदा द्युटीवर आले त्यां रिटायर झाले तर ते इथंच घर बांधून इथंच राहतात मध्ये कुणाचीही दहशत नाही सगळे गुन्हे गोडाने आपले अक्रोजताय म्हणजे वागतात राहते एकमेकाशी जात भेद न पाहता सगळे व्यवस्थित एकमेशी राहतात गुंडगिरी वगैरे काही नाही मी आपल्याला एक, एक विनंती करेन पत्रकार आपण चालक पत्रकार आहे खून केलेली रुपमार केलेली बेकायदेशीर व्यवसाय करणारी गांजे विकणारी सगळी लोक कोणाकडायचं आपणच चौकशी करायची आपणच आपलं लहुजी शक्ती लहोजी आज आपण लहोजी शक्ती सेने तर पैलूज मध्ये जे सार्वत्रिक निवडणूक लागली नगर परिषद ची त्या निवडणुकीसाठी अजितदादा पवार राष्ट्रवादी गट आदरणीय आठवले साहेब गट आरपीआयदा धायजे दा, आदरणीय साहेब आदरणीय उर्वशीराज घड्या चिन्हावर जे आम्ही उमेदवार त्यांना आम्ही सर्वांना पाठिंबा दिलेला आहे आणि बहुमताने ते निवडून उमेदवार आम्ही तिथे निवडून आणू अकलूज मध्ये जे काय सांगते दशेता आहे मानशिरस तालुक्याचा किंवा अकलूज नगरी नगर परिषदेचा आशिया खंडामध्ये पहिला क्रमांक आहे बाप्पा साहेब दैवत आहेत पप्पा साहेबांचे त्यामध्ये सत्तर टक्के पप्पा साहेबांचा हिस्सा आहे पंपा प्रताप सिंह आणि तुम्ही जे आपलं सांगताय ना गुन्हेगारी जगात गुन्हेगारी महाराष्ट्रात गुन्हेगारी गुन्हेगार म्हणताय आपलं आपलं नगर परिषदची गुन्हेगारी इतर जेवढ्या नगर परिषद आहेत नगरपालिका आहेत आपला कितवा नंबर बघ लागतोय गुन्हेगार तेही ही चौकशी कराय मीडियाला माझं एक विनंती आहे मीडिया म्हणजे आधारस्तंभ आहे मीडिया आणि बातम्या देताना गुंडगिरी असेल थोडी पुरावे मागा गुंडगिरीचे पोलीस स्टेशनला विचारून घ्या ऑफिस इथं आले प्रांत ऑफिस इथं आरटीओ ऑफिस इथं विकासाची गंदा आलेली आहे या तालुक्यामध्ये आणि तुम्ही गुंडगिरीच्या नावाखाली या विकासाला का काढे मला कारण नसताना तुम्ही आपल्या ज्या ज्या भागात जे गुंडगिरी आहेत त्याला पोलीस प्रशासन बघल ना कुणीतरी अशा आता तुलीत घेऊन गुंडगिरी गाव गुंडाय गावामध्ये दशत आहे अवरात्री बाराने एकला आदरणीय वहिनी साहेब प्रचार करताना अकरा लावून ला लागला दोन वर्ष तीन वर्ष ह्या गुंडगिरी तुम्ही कशावरून म्हणताय आणि आम्ही चांगल्या मताधिकारी लवजी शक्ती सेना आर गट आदरणीय राष्ट्रवादी गट आदरणीय वहिनी साहेबांच्या मदतीनं प्रचार दौरा चांगल्या पद्धतीने चालू केलेला आहे आम्ही सर्वच्या सर्व उमेदवार निवडून आम्ही ह्या आपल्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो

की प्रत्येक अफलूजकर त्या ठिकाणी कोणाला वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत कोणाच्या मूलभूत गरजा पूर्ण झालेल्या नाही आहेत गृह उद्योग असतील आपल्या आपलं शहरातले युवा त्या ठिकाणी त्यांना नोकरीची संधी आपल्याला उपलब्ध करून द्यायची आहे तर मा सर्व अफलूजकरांना माझी एकच विनंती आहे आपले सव्वीस उमेदवारांचं पॅनल आदरणीय युवा लोकांचे लो श्रद्धास्थान आदरणीय डॉक्टर धवनसिंह मोहिते पाटील साहेब लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने आणि तसेच काक्यांचा पाठिंबा मिळाल्यानंतर आणि लहूजी शक्ती सेनेचा पाठिंबा मिळाल्यानंतर आर पी आयचा पाठिंबा मिळाल्यानंतर आम्ही लाखलोर शहरामध्ये जे काही प्रश्न आहेत ते सर्व आम्ही सोडवू आणि सोबत विकास करू आमच्या पक्षाचं चिन्ह घड्याळ आहे आमच्या पक्षाचं चिन्ह घड्याळ आहे मी स्वतः ॲडव्होकेट आहे आणि मला सर्वांना सर्वांच्या लिगल बद्दल अवेअर करायला आवडेल तिथून पुढे तसेच महिलांचे प्रश्न सोडवायला मला जास्ती रुची आहे आणि त्याचबरोबर अफ्युजकरांचा विकास हेच माझं मेन विजन आहे तर मला या ठिकाणी हेच जनतेला आवाहन करायचं आहे की घड्याळ या चिन्हा समोरील बटन दाबा आणि आमच्या सव्वीस उमेदवारांचं पॅनल आहे तर आणि सत्तावीसवा नगराध्यक्ष तर आपण सर्वांनी घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला मतदान करा आणि घड्याला मत देऊन विकासाला साथ द्या आपण सर्व सो सोबत मिळून अकलूतचा विकास करूया अकलूजचं नंदन करूया धन्यवाद